कृष्णशास्त्री चिपळूणकर कृष्णशास्त्री चिपळूणकर. मी तुमच्यासाठी कृष्णशास्त्री चिपळूणकर यांच्याबद्दलची माहिती खालीलप्रमाणे सारांशित करत आहे. सामान्य माहिती. जन्म अठराशे चोवीस. टोपणनाव मराठीतले जॉन्सन. हे टोपणनाव विनायक कोंडदेव ओक यांनी दिले होते. शिक्षण. पुण्यातील संस्कृत पाठशाळेत प्राथमिक शिक्षण झाले. पुढे पुना कॉलेजमधून इंग्रजीचे शिक्षण घेतले. गुरु मोरशास्त्री साठे. मोरशास्त्रींनी कृष्णशास्त्रींना बृहस्पती हे टोपण नाव दिले होते. निधन अठराशे अठ्ठ्याहत्तर. साहित्य आणि कार्य महत्त्वाचे टप्पे. अठराशे बावन्न सरकारी नोकरीत अनुवादक म्हणून रुजू झाले. सॉक्रतीस सॉक्रेट्सचे मराठीत चरित्र अनुवादित केले. वृत्तपत्र विचारलहरी चालविले. ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या धर्मप्रसाराला उत्तर म्हणून हे वृत्तपत्र चालवले. अठराशे पंचावन्न अर्थशास्त्र परिभाषा हा ग्रंथ प्रकाशित झाला. हा ग्रंथ स्टुअर्ट मिलच्या Principle of Political Economy Principle of Political Economy या ग्रंथाच्या केवळ एका प्रकरणाचा अनुवाद आहे. अठराशे छप्पन्न दुसरे प्रकरणही अनुवादित केले, पण ते प्रकाशित झाले नाही. अठराशे एकोणसाठ संस्कृत भाषेचे लघु व्याकरण हा ग्रंथ लिहिला. अठराशे एकसष्ट अनेक विद्या मूलतत्वसंग्रह हा ग्रंथ प्रकाशित झाला. यामध्ये रसायनशास्त्र, ज्योतिष, गणित, साहित्य, कला, नीती इत्यादी विषयांची माहिती आहे. नियतकालिक मराठी शालापत्रक याचे संपादन केले. हे बंद करण्याचे आदेश देणारे शिक्षक संचालक चॅटफिल्ड होते. अरबी भाषेतील सुरस व चमत्कारित गोष्टी ग्रंथ. अठराशे पासष्ट पद्यरत्नावली हा ग्रंथ प्रकाशित झाला. यात मेघदूत, कालिदास, अन्योक्तिकलाप, भवभूती, विद्याप्रशंसा, बिल्हण, प्रश्नोत्तरावली व विलाप जगन्नाथराय ही पाच प्रकरणे प्राचीन कवींच्या ग्रंथाच्या आधाराने लिहिली आहेत. नाटके रुक्मिणी स्वयंवर आणि नरेंद्र. इतर पदे आणि विचार. पदे: पुणे पाठशाळेत सहाय्यक प्राध्यापक, दक्षिणा प्राईज कमिटीचे चिटणीस, पुणा ट्रेनिंग कॉलेजचे प्राचार्य, Reporter on the Native Press Reporter on the Native Press. समाजसुधारक विचार. जातीभेद जाती कार्यावरून ठरतील आणि वर्ण गुणधर्मावरून ठरेल. सर्व प्रजा एक कुटुंब आहे या विचाराचा त्यांनी विस्तार केला.